विधिमंडळाच्या राजकारणात आपण अनेकदा मुख्य प्रतोद हा शब्द ऐकतो, मात्र नेमकं मुख्य प्रतोद म्हणजे कोण आणि त्याची भूमिका काय असते, आज या विशेष रिपोर्टमधून जाणून घेऊयात. नमस्कार, मी संजय पगारे आणि आपण पाहत आहात Vaijapur Times. विधानसभा किंवा विधान परिषदेत प्रत्येक राजकीय पक्षाकडून प्रतोद नेमला जातो. मोठ्या पक्षात या प्रतोदांचे नेतृत्व करणाऱ्या पदाधिकाऱ्यास मुख्य प्रतोद असे म्हटले जाते. मुख्य प्रतोदांची सर्वात महत्त्वाची जबाबदारी म्हणजे पक्षातील आमदारांमध्ये शिस्त राखणे. सोप्या भाषेत सांगायचं तर वर्गातील मॉनिटर. सभागृहात होणाऱ्या महत्त्वाच्या मतदानावेळी आमदारांनी पक्षाच्या अधिकृत भूमिकेनुसारच मतदान करावे, यासाठी मुख्य प्रतोदांकडून व्हीप जारी केला जातो. विधेयक, ठराव, अर्थसंकल्प किंवा विश्वासदर्शक ठरावाच्या वेळी आमदारांची उपस्थिती सुनिश्चित करणे, त्यांना वेळोवेळी सूचना देणे आणि सभागृहातील पक्षाची रणनीती ठरवणे ही जबाबदारीही मुख्य प्रतोद पार पाडतात. जर एखाद्या आमदाराने व्हीपचे उल्लंघन केले तर संबंधित आमदारावर कारवाईसाठी पक्ष नेतृत्वाकडे शिफारस करण्याचा अधिकार मुख्य प्रतोदांना असतो. म्हणूनच सरकारची स्थिरता, विधेयकांची मंजुरी आणि सभागृहातील पक्षाची एकसंघ ताकद दाखवण्यासाठी मुख्य प्रतोदांची भूमिका अत्यंत निर्णायक ठरते. महायुती सरकारकडून प्रतोदपदासाठीच्या नियमामध्ये बदल करण्यात आला असून यापुढे विरोधी पक्षनेत्याच्या खालोखाल प्रतोदपदाला मंत्रिपदाचा दर्जा देण्यात आला आहे. या संदर्भात शासन निर्णय बुधवारी तारीख 7 जानेवारी रोजी जारी करण्यात आला आहे. सत्ताधारी पक्षाच्या व्यतिरिक्त ज्या पक्षाच्या विधानसभा आणि विधान परिषदेतील एकूण सदस्य संख्येच्या 10% सदस्य असतील त्यांनाच मंत्रिपदाचा दर्जा आणि विविध सुविधा मिळणार आहे, अशी अट देखील राज्याच्या संसदीय कार्य विभागाने टाकली आहे. नोव्हेंबर 2024 मध्ये 15वी विधानसभा गठीत झाल्यापासून विधानसभेत विरोधी पक्षनेता नाही. महाविकास आघाडीतील एकाही घटक पक्षाकडे विधानसभा सदस्य संख्येच्या 10% आमदार नसल्याने विरोधी बाकावरील महाविकास आघाडीची विरोधी पक्षनेतेपदाची मागणी अद्याप मान्य झालेली नाही. विरोधी पक्षाकडे आमदारांची संख्या कमी असल्याने नव्या नियमानुसार विरोधी पक्षातील प्रतोद पदाला मंत्रिपदाचा दर्जा मिळणे देखील कठीण झाले आहे. विधानसभा आणि विधान परिषदेत प्रत्येक पक्षाचा एक मुख्य प्रतोद आणि एक प्रतोद असतो. मुख्य प्रतोदांना कॅबिनेट तर प्रतोदांना राज्यमंत्रीपदाचा दर्जा देण्याचा निर्णय 2017 साली घेण्यात आला होता. त्याचबरोबर मुख्य प्रतोदांना आणि प्रतोदांना मानधनासह मुंबईतील अधिवेशनासाठी वाहन भत्ता तसेच नागपूर अधिवेशनात वाहन व्यवस्था दिली जाते. याशिवाय अधिवेशन काळात सर्व सुविधा उपलब्ध करून दिल्या जातात. मात्र आता विरोधातील कोणत्याही पक्षाकडे विधानसभा आणि विधान परिषदेत 10% संख्याबळ नसल्याने त्यांच्या प्रतोदांना या सुविधा मिळणार नाहीत. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात एकमेव असलेले आमदार प्राध्यापक रमेश बोरनारे यांना कॅबिनेट मंत्रिपदाचा दर्जा या निमित्तानं मिळाला आहे. आमदार बोरनारे हे शिवसेना शिंदे गटाचे मुख्य प्रतोद आहेत. त्यामुळे वैजापूर तालुक्याला कॅबिनेट मंत्रिपदाचा दर्जा आमदार बोरनारे यांच्या रूपाने विनायकराव पाटील यांच्यानंतर प्रथमच लाभला आहे. त्यामुळे आमदार रमेश बोरनारे यांना आता कॅबिनेट मंत्र्याच्या बरोबरीने महत्त्व प्राप्त झाले आहे. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला नक्कीच कळवा. या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर तसेच चॅनलला सबस्क्राईब करा. अधिक बातम्या आणि नवनवीन माहितीसाठी पाहत रहा Vaijapur Times.